बांधवांनो, दोन चार दिवसाखाली आपण फुले ऊस पंधरा झिरो बारा वाघाळ्याचा प्लॉट होता आंबेजोगाई तालुक्यातला, खोडवा होता तो. आणि त्या शेतकऱ्याचं आता तुटून जवळपास तीन महिने, जवळ अडीच तीन महिने झाले होते. आम्ही ते बेणं बघण्याच्या अनुषंगानं गेलो होतो ऊस व्हरायटी आयडेंटिफिकेशनला. त्यावेळेस त्या शेतकऱ्याला त्यांचं काही बेणं म्हणून तुटलेलं होतं. त्यावेळेस नंतर तो आलेला खोडवा जो होता तर तिथं गवताळवाढ निदर्शनास आलेली. त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की हे सगळं उपटून टाका, त्यांनी नाही टाकलं. आणि परत एक दोन दीड महिन्यानं आम्ही ज्यावेळेस त्या प्लॉटमध्ये गेलो होतो तिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गवताळवाढ जी आहे ती तिथं निदर्शनास आलेली. आता हे काय सांगतोय तर हे सगळं तिथं त्या शेतामध्ये बघितल्याच्या नंतर इतर शेतकऱ्यांच्या जनजागृती म्हणजे होण्याच्या अनुषंगानं नॅचरल शुगरच्या माध्यमातून जे काय आपण चेअरमन साहेब बी बी ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये जे ग्रुप बनवलाय तर त्याच्यामध्ये आपण तो व्हिडिओ टाकला. आणि मग तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर जे काही जागृत शेतकरी आहेत किंवा प्रगतीशील शेतकरी आहेत तर लगेच जे आहे ते त्यांच्या शेतामध्ये सुद्धा त्यांनी जे आहे ते त्याचा अवलंब जो आहे तो करायला चालू झाला. तर तोच किस्सा इथं म्हणजे आपण चर्चा करणार आहेत की कशा पद्धतीने मग त्यांनी तो व्हिडिओ पाहिला आणि मग पुढचं काय नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि ह्यांच्या शेतामध्ये तो फायकोप्लाझ्मा किंवा मायकोप्लाझ्मा जे काही म्हणतो आपण व्हायरस, तो कशा पद्धतीनं आला किंवा ह्या व्हरायटीमध्ये कशा पद्धतीनं तो निदर्शनास आलेला, त्याची काय कारण आहे थोडीशी चर्चा करू. तर नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गाव सांगा.
नमस्कार, मी विष्णू गोपीनाथराव टेळी, राहणार दाभा, तालुका कळंब.
आता हे जे तुमच्या हातामध्ये हे कधी उपटून काढला, हे रोप दिसायले,
नाही, काल उपटले ही पंधरा पी डी एन पंधरा झिरो बारा मधलं ही आलेले ही गवताळ वाढ.
मग काय दिसायले, काय किती असते तिथं फुटवे सांगा जरा, मोजून जरा असं वा असं हे करून दाखवा जरा.
तीस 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 आहे त्याला, तीस तीस. हो ठीक आहे, हो का, हो का, एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस आणि खाली काल दिसत होती ही खाली एक आहे
हम्म हा ओके. तर म्हणजे ही रोप लागवड आहे शेतकरी बांधवांनो, ही कधीची लागवड आहे?
एकतीस ऑक्टोबरची.
एकतीस ऑक्टोबरची ही लागवड आहे. आणि ह्यांनी बरं ही आधी विषय माहिती होता का तुम्हाला?
नाही नाही नाही, तुमचा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सांगितलं हे गवताळवाट पंधरा झिरो बारा मध्ये येईल.
हम्म
मग पुन्हा आम्ही काळजीपूर्वक बघायला चालू केलं.
हा, मग ते नंतर बघून पुन्हा बरं असं किती म्हणजे तीन चार किती सापडले असे?
जो असे जवळपास मला चार सापडले म्हणा की सगळ्या याच्यामध्ये.
चार ते पाच तुम्हाला सापडले.
हो, चार पाच सापडले. होय.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं लगेच यांनी हे बघितल्याच्या नंतर हे उपटून काढलेले आहेत. इतरही शेतकऱ्यांनी जसं ह्या शेतकरी महोदयांनी केलं त्याप्रमाणे असे गवताळवाडीचे बेटा असतील किंवा हे रोपं किंवा कांडी लागवड असेल आणि त्याच्यामध्ये ते जर व्हायरस आला असेल किंवा तशा प्रकारचा रोग आपल्याला दिसत असेल तर ते उपटून आपण नष्ट करावं, ते जे आहे ते खड्डा करून पुरून टाकावं शेताच्या बाहेर लांब किंवा जाळून टाका, हा महत्वाचा मुद्दा. तर आता हा आला का हे इथं प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर आम्हाला निदर्शनास आलं, मी दाखवेन. आता मला सांगा, हा जो काही तुमचा प्लॉट आहे खोडवा, कितवा खोडवा आहे हा आणि कोणती व्हरायटी आहे ही?
हम्म हा दुसरा खोडवा आहे. ही बासष्ट हजार एकशे पंच्याहत्तर जी बॅन केली आपल्याकडे ते.
सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर.
हा हो,
तर <clears throat> बरेचसे शेतकरी पॅनिक झाले शासनानं आणि नॅचरल शुगरनं किंवा मग कार्यक्षेत्राला सगळ्याच कारखान्यांनी हे बॅन केल्याच्या नंतर आता काही लोकांना हा निदर्शन आला नाही, पण तुम्हाला काय ह्या जातीचे काय ड्रॉबॅक निदर्शनास आले?
ह्याच्यामध्ये एकच आहे, ह्याच्या खोडव्यामध्ये जास्त करून गवताळ वाढ आणि चाबूक आणि रोगाचा प्रादुर्भाव हा प्रकर्षानं सगळ्यात जास्त आढळतोय.
हा, इतर जातीच्या कंपेअर आढळतंय ना?
हो
शेतकरी बांधवांनो, हे शेतकऱ्यांची निरीक्षण आहेत. सगळ्यात जास्त ह्या म्हणजे बासष्ट एकशे पंच्याहत्तर सी ओ बासष्ट एकशे पंच्याहत्तर ह्या व्हरायटीमध्ये चाबूक कानी हा मेजर इश्यू. आणि नंतर गवताळवाढ जर बघितलं, आता जवळून जर आपण बघितलं तर इथून तिथून ही सगळी गवताळवाढ इथं झालेली आहे, इथून तिथून सगळं गवताळवाढ झाली.
पुढं पण आहे.
आणि ह्याचा युनाकलम जो आहे तो इथला युनाकलम जो आहे तो तिकडं त्या प्लॉटमध्ये हिथंच बाजूला. हे आता हे जे तुम्ही काढलं हे तुमचं ही लागवड आहे ना, पंधरा झिरो बाराची ही नवीन लागवड आहे शेतकरी बांधवांनो.
हो, आमची नाही लागत.
सांगायचा उद्देश, एका अशा रोगाला बळी पडणाऱ्या जातीच्या माध्यमातून रोगाच्या युनाकलमचं डिसेमिनेशन इकडच्या चांगल्या नवीन जातीमध्ये झालेलं आहे. आणि हे झालं कसं, तर हा जो काही मायकोप्लाझ्माला एक ऑर्गॅनिझम जो आहे किंवा हा जो काही विषाणू आहे किंवा ही हा जो काही रोगकारक जीवाणू काय म्हणता येईल आपल्याला, तर तो तिकडं जायचं प्रमुख कारण म्हणजे रसशोषक किडी ज्या काही इथं होत्या, मग ते मावा असेल, पांढरी माशी असेल किंवा इतर काही रसशोषक किडी आहेत, तर त्या इथं बसून ह्या जे काही पान आहे ह्याचं पानातला तो अन्नरस घेऊन ज्यावेळेस त्या इथून उडून तिकडे दुसरीकडे गेल्या तर त्याच्यामुळं जे आहे ते ह्या प्लॉटमध्ये सुद्धा त्याचा आउटब्रेक व्हायला जो आहे तो चालू झालेला आहे. आणि ह्याच्यामुळं पहिल्यांदा तर हे सगळे जे काही चाबू म्हणजे हे जे काही गवताळवाढ झालेले बेट आहेत हे आपण काढून नष्ट करणं गरजेचं आहे, किंवा हे आपल्याला करणं शक्य नसेल तर खोडवा उगवून आल्याच्या नंतर रसशोषक किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी निओनिकोटिनॉइड ग्रुपमधले जे काही कीटकनाशक आहेत, मग थायमेथॉक्झाम आहे, इमिडाक्लोप्रिड आहे किंवा बरे बरेचसे आता त्याच्यामध्ये कीटकनाशक आहेत, आलिका नावाने येतं आहे, तहलका नावाने येतं आहे, तर त्यांची आपण फवारणी करणं गरजेचं आहे आणि ह्या रसशोषक किडींचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. किंवा डायमिथोएट सुद्धा आपण ह्याच्यामध्ये रोगर नावाने येतं आहे किंवा टापगोर नावाने येतं आहे, हार्डली एक दीड एक ते दोन मी दीड मिली प्रति एक लिटर पाणी याप्रमाणे जर आपण फवारणी केली तर ह्या किडी इथंच नष्ट होतील. अन्यथा काय होईल, इथं त्या किडीनं इथं दंश दिला आणि त्या याचा व्हायरस पार्टिकल घेऊन तिकडे जर गेली तर आपल्या चांगल्या जातीमध्ये सुद्धा जे आहे ते ह्याचा वाढवा होणार आहे. त्याच्यामुळे ज्या जसं ह्या शेतकरी महोदयांनी ही काळजी घेतली की असे निदर्शनास आलेले जे आहे ते ठेंबड्या लगेच रोपं उपटून नष्ट करून तिथं फेकून दिले आणि तिथं दुसरी जी आहे ते तुटाळनंतर पंधरा झिरो बाराची जी आहे ते तिथं लागवड केली. तर अशा पद्धतीने इतर शेतकऱ्यांनी सुद्धा नियोजन करावं. तुमचं काय म्हणणं आहे, आहे का नाही हे जे आहे हे असं झालेलं आहे का नाही, आणि काय शेतकऱ्यांना आव्हान करताल तुम्ही?
नाही नाही आहे ना, खरं नाही नाही झालं की नाही. मी आव्हान हेच एकच करेल किंवा त्याची वेळेवर आता जी आहे ती फवारणी आणि शेजारी जर ही जर आमचा डुप्लिकेट दहा हजार एक असेल तर थोडी जास्त काळजी घ्यावी लागेल तिच्या.
हा हम्म
तर आमच्या लक्षात नव्हतं ना, आम्ही आपलं रोपालीच दोष द्यायला होता, कारखान्यामार्फत रोप आणलंय कसं झालं
होय, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही पण हे आहे ना इथं, मी मी जवळून दाखवीन आणखीन.
ही जी आहे ही सगळी गवताळ वाढ जी आहे ते याच्यामध्ये झालेली आहे. तुम्हाला काय वाटतं आणखीन पुढं जे काय आहे हे पण जे काही बघतोय आपण, हे गवताळवाढीचं प्रमाण याच्यामध्ये झालेलं आहे.
झाले नाही आहे काय गवतळवाडीचं प्रमाणच जास्त याच्यात पहिलेपासून. हो आहे.
आणि ह्याच्यामुळं इतर व्हरायटीमध्ये आता बघा हो का, ही ही गवताळवाढ आता ही ह्यांनी उपटून असं उपटायचं नाही आहे आपल्याला, अख्खच्या अख्खं बेड जे आहे ते नष्ट करणं गरजेचं आहे. बघा इथं ही सगळी गवताळवाढ, ही काही गवत नाही आहे, तर हा जो आहे तो हा ऊस उगून आलेला. आणि आता आणखी ही निरीक्षणासाठी तुम्ही बघा आणखीन ह्याचा अजिबात ऊस तयार होत नाही, कसलाच ऊस तयार होत नाही.
नाही नाही होत नाही
मग हे ठेवण्यात काय अर्थ आहे का?
नाही.
इतर शेतकऱ्यांना काय सांगाल, आव्हान करा तुम्ही आता.
आता मी एकच करतो हा बाबा काळजी घ्यावी. ही जर कुठं असेल असं शेजारी शेजारी एकाच शेतकरी म्हणजे दोन ठिकाणी क्षेत्र, तर त्याने आपल्या फवारणीची जी विशेष अशी काळजी घ्यावी.
येस, बरोबर आहे. हो,
आणि गवताळवाढ जर पंधरा झिरो बारामध्ये दिसत असेल ती तत्काळ असणे किंवा इथल्या कुठल्याही व्हरायटीमध्ये ती तत्काळ काढून असणारी नष्ट करावी, कारण आता पुढले तीन वर्ष जाणार आहे त्याच्यामध्ये रोप लागवडीला पैसे खर्च येईल.
किंवा इतर कुठलीही व्हरायटी असेल. हम्म, बरोबर आहे. समजा एक जर रोप जर तिथं तुटायचं तिथं तेच हे झालं, नष्ट झालं, तर दोन रोपामध्ये किती अंतर व्हायला पुन्हा?
पुन्हा तीन फुटाचं अंतर होईल, लगेच तत्काळ तुटा भरून घ्यायची ना लगेच त्या.
तीन फुटाचं. नाही, ती घ्यायची, पण ते जर तसंच ठेवलं तर नुकसान होणार आहे का नाही?
नाही नाही नुकसानच होणार आहे.
प्रति एकरी रोपांची सा म्हणजे ऊसाची तयार कारखान्याला जाणाऱ्या संख्यांची म्हणजे ऊसांची संख्या कमी होईल आणि आपलं नुकसान होणार आहे.
हो, ऊसाची संख्या कमी होणार आहे. हो हो कमी होईल. हो हो उत्पादन कमीच होईल.
त्याच्यामुळे ही काळजी जी आहे ते आपण
इकडे गोहाकायचं एक निघाली एक पन्नास समजा.
बरोबर आहे. तर शेतकरी बांधवांनो, या पद्धतीनं आपण जे आहे ते ह्या रोगाचं व्यवस्थापनासाठी जे आहे ते नियोजन करावं.